नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये वृंदा ही केदार व शलाकाला सांगते की इतके दिवस भाऊजींना तर काही आठवत नव्हतं, आता बरं अचानक सर्व काही गोष्टी आठवतात, असे पण ही वृंदा या केदार व शलाकाला बोलते. त्यावर शलाका बोलते की हो ना, ते तर काही विचारायलाच नको गं. एकीकडे तो म्हातारा आणि एकीकडे ती मुलगी, दोघांचा इतका डोक्याला ताप होऊन बसलाय की कुणाला सांगावं तेच कळत नाही, असेही वृंदा आपल्या डोक्याला हात लावून या केदारला सांगते. तेव्हा मात्र शलाका बोलते की काय रे केदार, तू काय बोलला होता की सर्व बोर्ड डिरेक्टर मेंबर्स हे रेशमाच्या बाजूने आहे, मग अचानक कसे बदलले रे, असे पण ही शलाका केदारला विचारते. त्यावर केदार बोलतो की आपण तर तिला तीच वेडी आहे असे समजत होतो, परंतु तीच आपल्याला वेड्यामध्ये काढून गेली, असे पण हा केदार शलाका व वृंदाला सांगतो. आता सुद्धा सुद्धा त्या आनंदीचीच बाजू घेते आणि आनंदीच्याच बाजूने नेहमी बोलते. आता आपलं काही खरं राहिलेलं नाही, असेही वृंदा शलाका व केदारला सांगते. दुसरीकडे केदारच्या मोबाईलवरती रेश्माचा कॉल येतो आणि रेश्मा ही या केदारला बोलते की आज रात्रीच आनंदीचा पत्ता मी कसा कट करते. त्यानंतर आता केदार खुश होतो. तेवढ्या शलाका बोलते की काय रे, कुणाचा कॉल होता? तेवढ्यामध्ये हा केदार बोलतो की तुम्ही काय आनंदीला शेर समजता सासूबाई, परंतु रेश्मा ही डब्बल सव्वाशेर आहे तिच्या. आज रात्री बघा घरामध्ये कसा तमाशा होत होतो आणि त्या आनंदीचा पत्तासुद्धा कसा कट होत होतो, असेही केदार शलाका आणि वृंदाला सांगतो. त्यावर आता ही शलाका बोलते की अरे केदार, तुला नेमकं काय म्हणायचं ते आम्हाला समजत नाहीये. त्यावर केदार बोलतो की तुम्ही फक्त बघत राहा आज रात्री काय घडतं ते, असे हा केदार ह्या दोघींना सांगतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता हा सार्थक जेलमध्ये असतो तेव्हा आनंदी ही सार्थकला भेटण्यासाठी येते. तर सार्थक हा बोलतो की मला माहीत होतं आनंदी सर्व काही व्यवस्थित होणार. तर आनंदी बोलते की सर, फक्त मला तुम्ही जे सांगितलं तेच मी ऑफिसमध्ये जाऊन केलं, बाकी मी काही बोलले नाही. त्यानंतर ही आनंदी सरांना बोलते की हे बघा सर, या केसच्या प्रकरणामधून सुद्धा तुम्ही लवकर निर्दोष म्हणून सुटणार आहे आणि मी तुम्हाला सोडवणार सुद्धा आहे, असे पण ही आनंदी सार्थकला बोलते. त्यावर हा सार्थक थोडासा खुश होतो. तर सार्थक हा बोलतो की मला माहीत आहे तुम्ही मला ह्या संकटामधून लवकरच बाहेर काढणार आहे. तेवढ्यामध्ये मानमोडे साहेब तिथे येतात आणि बोलतात की चला, तुमची भेटायची वेळ संपलेली आहे. तेव्हा आनंदी ही या मानमोडे सरांकडे बघते. त्यानंतर आनंदी ही सार्थकला बोलते की सर, तुमची काळजी घ्या. तेव्हा हा सार्थकसुद्धा या आनंदीला बोलतो की तुम्ही पण स्वतःची काळजी घ्या आणि दोन्ही घरे सांभाळा. तर आता मानमोडे सर लगेच या दोघांकडे वळून बघत असतो. त्यानंतर आता आनंदी तेथून जाते. तर इकडे मानमोडे सर या सार्थकला बोलतात की तुझी बायको खरोखर हुशार आहे. त्यावर सार्थक बोलतो की माझ्या प्रेमावर माझा पूर्णपणे विश्वास आहे. मानमोडे सर बोलतात की आता जर आनंदी पुन्हा बोलली की मग अंशुमन हा जिवंत आहे तर मग नक्कीच काहीतरी तिला भास होतो किंवा नक्कीच काहीतरी साध्य होणार, असे पण हा मानमोडे सर या सार्थकला सांगतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ह्या रेश्माने अंशुमनला भेटण्यासाठी बोलावून घेतलेली असते. तेव्हा ही रेश्मा खूप भडकलेली असते. तर रेश्मा ही बोलते की त्या आनंदीची काही झालं तरी वाट लावायची, तिला मी जगून देणार नाही आहे, कारण ती मला चॅलेंज करते का, तिने सार्थकला माझ्यापासून लांब नेलं, मला हे आता सहन होत नाही.
तिने आज माझा सीओचा प्लॅनसुद्धा पूर्णपणे फ्लॉप करून टाकला. माझा जो प्रत्येक प्लॅन राहतो ती प्रत्येक प्लॅन मोडून टाकते, असे पण ही रेश्मा या अंशुमनला सांगते. त्यावर अंशुमन थोडासा हसतो. तिला आता ढगात पाठवायचीच वेळ आली आहे, असेही रेश्मा अंशुमनला बोलते. त्यावर अंशुमन बोलतो की अहो मॅडम, तिला ढगात पाठवून काही उपयोग होणार नाहीये, तिला सर्वांनी वेड्यात काढलं पाहिजे, असं काहीतरी वागायला पाहिजे. त्यानंतर रेश्मा ही या अंशुमनला बोलते की ह्यावेळेस ती आनंदी वाचता कामा नये, अशी चूक करता कामा नये. तेव्हा हा अंशुमन बोलतो की मॅडम, तुम्ही अजिबात काळजीच करू नका, ह्यावेळेस बघा तुम्ही काय तमाशा होत होतो, असे पण हा अंशुमन या रेश्माला सांगतो. असं बघायला मिळतं की इकडे घरामध्ये वृंदा, सुधा, अरविंद आणि शलाका व आनंदी हे सर्वजण देवासमोर हात जोडून उभे राहिलेले असतात. तेव्हा आनंदी ही देवासमोर बोलते की हे बघा देवा, तू जसं सार्थक सरांच्या ऑफिसमध्ये सार्थक सरांचे पद टिकून ठेवण्यासाठी देवा तू जसा आमच्या पाठीमागे उभा राहिलास तसा एकदा सार्थक सरांना सुद्धा ह्या केसमधून बाहेर काढण्यासाठी सुद्धा तू आम्हाला साथ दे, असेही आनंदी देवासमोर हात जोडून प्रार्थना करते. तेव्हा मात्र अरविंद लगेच आनंदीला बोलतात की खरोखर आनंदी, मला तुझा खूप अभिमान होता की तू हे नक्कीच करून दाखवशील, असे हे अरविंद या वृंदासमोर आनंदीला बोलतात. तर आनंदी ही या अरविंदांना बोलते की आई व बाबा हे सर्व तुमच्या फक्त आशीर्वादामुळे शक्य झाले आणि आपल्या कंपनीच्या स्टाफमधील सार्थक सरांवरील असणारा विश्वास ह्या दोन गोष्टीमुळे हे सर्व शक्य झाले असल्याचे आनंदी ही या सुधाला व अरविंदला सांगते. ती ऐकून वृंदाचा खूप जळफळाट होतो. इकडे अरविंद सर्वांना सांगतात की आपला आज जसा विजय झाला ना तसा कोर्टामध्ये सुद्धा आपला उद्या विजयी होणार आहे, असे पण अरविंद सर्वांसमोर बोलतात. त्यानंतर आता ही सुद्धा सुद्धा देवासमोर हात जोडते आणि बोलते की देव बाप्पा, तुझीच कृपा अशीच माझ्या सार्थकवर सुद्धा राहू दे, असे ही सुद्धा सुद्धा देवासमोर हात जोडून प्रार्थना करते. जवळ उभी असणारी वृंदा लगेच आपल्या मनाशी बोलते की सुधा, आता बघ मी तुमचे कसे सर्वांचे चक्र फिरवते, असे ही वृंदा आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आनंदी किचनमध्ये असते. तेवढ्यामध्ये हा अंशुमन या खिडकीमधून येऊन डोकतो. तर आता आनंदीचं लक्ष अंशुमनकडे जातं. तर आनंदी ही बोलते की अंशुमन, आता अंशुमन तेवढ्यामध्ये पळून जातो. तर अंशुमनने तिथे रक्ताने माखलेला एक चाकू टाकलेला असतो. तेव्हा आनंदी तो बघते आणि बोलते की थांब आता अंशुमन, मी तुला सोडणार नाहीच आहे. तेव्हा आनंदी ही त्या अंशुमनच्या पाठीमागे पळणार तर केदार लगेच तेथे येतो. तर आता तो चाकू त्या केदारच्याच हाताला लागतो. तेव्हा केदार खूप मोठमोठ्याने शलाका वृंदाला आवाज देऊन तिथे बोलावून घेतो आणि सर्वजण विचारतात की काय झालं केदार. तर आता केदार बोलतो की ह्या वेड्या मुलीने मला चाकू मारला. तेव्हा मात्र आनंद बोलते की नाही, मी अंशुमनच्या पाठीमागे पळत होते, हे कुठून आले आणि यांना कसं लागलं मला काही माहीत नाही. त्यावर वृंदा बोलते की अगं आनंदी, तू का खोटं बोलते, धडधडीत तुझ्या हातामध्ये चाकू आहे आणि त्याला खूप रक्त लागलेलं आहे आणि तू आम्हाला बोलतेस का मी काय केलं. आनंदीवर काही विश्वास ठेवायला कुणी तयार नसतं. तेव्हा आनंदी ही या सुधाला आणि अरविंदाला बोलते की आई बाबा, तुम्ही तरी प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. त्यानंतर ही शलाका ह्या आनंदीवर खूप भडकते आणि बोलते की एक शब्दसुद्धा बोलू नको. तेव्हा हा केदार बोलतो की मी हिला किती वेळचं सांगतो की मी केदार आहे, तरीही म्हणते नाही अंशुमनच आहे आणि मला जोरात चाकू मारला. का गं खोटारडे, एवढं खोटं का बोलतेस, असे पण हा नीच केदार या बिचाऱ्या आनंदीवर आरोप करत असतो. त्यानंतर आता ही वृंदा सुधाला बोलते की सुधा, आता आपल्याला हिला मेंटल हॉस्पिटलमध्ये भरती करावंच लागेल, कारण हिचं खूप अति होत चाललं आहे.
असे पण ही वृंदा सर्वांसमोर बोलते. त्यावर अरविंद ह्या वृंदावर खूप भडकतात आणि बोलतात की वृंदा, तू काय बोलतेस तुला कळतं का? त्यानंतर आता ही वृंदा बोलते की आता आम्ही काही ऐकून घेणार नाहीये, ह्या मुलीला कोंडूनच ठेवणार. तर आकांक्षा बोलते की नाही काकू, प्लीज असं करू नको. तर ही वृंदा बोलते की तू घेतेस का मग जबाबदारी? आता ही वृंदा आणि शलाका त्या बिचारे आनंदीचे हात धरून तिला रूममध्ये कोंडून घेण्यासाठी जातात. तेव्हा मात्र अरविंद ह्या सुधाला बोलतात की अगं सुधा, तू सांग ना यांना काहीतरी, प्लीज बोल ना. तर सुधा सुद्धा पूर्णपणे घाबरलेली असते. दुसरीकडे आता ही वृंदा आणि शलाका या आनंदीला रूममध्ये घेऊन येतात. तर आनंदी बोलते की वृंदा काकू, तुम्ही प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, खरोखर तो अंशुमनच होता आणि त्यालाच पकडायला मी गेले होते, असे पण ही आनंदी या वृंदाला व शलाकाला बजावून सांगते. त्यानंतर आता ह्या वृंदा आणि शलाका काही ऐकायला तयारच नसते. दोघी पण बोलतात की आनंदी, तू खरोखर वेडी झाली आहे. तर ही आनंदी त्यांना खूप सांगण्याचा प्रयत्न करते की नाही नाही, अंशुमन हा जिवंत आहे, प्लीज तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. ही आनंदी बोलते की अहो काकू, प्लीज माझं ऐका, मी तुमच्या पाया पडते. तर ही वृंदा बोलते की आता तू माझ्या पाया काय पडते, तू माझ्या पायाचे तळवे जरी चाटले ना तरी मी तुला ह्याच रूममध्ये बंद करून घेणार, असे पण ही वृंदा या आनंदीला बोलते. दुसरीकडे आता ही शलाका आणि वृंदा त्या आनंदीला रूममध्ये कोंडून घेतात. इकडे असं बघायला मिळतं की इकडे मालती व अण्णांच्या घरी लाईट नसते. तेव्हा ही मालती बोलते की किती वेळ झालाय घरात लाईट नाही आहे. तर मनोज लगेच धावत पळत येतो. मनोज बोलतो की सर्वांच्या घरी लाईट आहे, आपल्याच घरी लाईट नाही. ते ऐकून ही मालती बोलते की काय बोलतोस मनोज तू हे. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आनंदी ही रूममध्ये बसलेली असते. आनंदी रडत असते. आनंदी बोलते की यांना कसा विश्वास बसेल, मी यांना कसं पटवून देऊ की हा अंशुमन जिवंत आहे. तेवढ्यामध्ये हा सार्थक आता रूममध्ये आल्याचा ह्या आनंदीला भास होतो. तर हा सार्थक या आनंदीच्या जवळ येतो आणि बोलतो की आनंदी, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी तुमच्यासोबत कायम असणार आहे, असं घाबरून चालणार नाही, असे सार्थक या आनंदीला आल्याचा भास होतो. आनंदी ही आपल्या मनाशी बोलते की सर काही करणार, परंतु मी तुम्हाला कोर्टामधून निर्दोष म्हणून सिद्ध करून दाखवणार आणि तुम्हाला घरी घेऊन येणार, असेही आनंदी आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की अंशुमन रेश्माकडे येतो. तर अंशुमन हा रेश्माला बोलतो की काम सर्व फत्ते झाले. त्यानंतर रेश्माही बोलते की आता अंशुमन तू एक काम कर, इथून बाहेर निघून जा. तर हा अंशुमन बोलतो की नाही नाही, मी इथून बाहेर जाणार नाही, जोपर्यंत सार्थक हा फासावर लटकत नाही आणि मी आनंदीचा चेहरा बघत नाही तोपर्यंत मी कुठेही जाणार नाही, असे पण हा अंशुमन या रेश्माला सांगतो. दुसरीकडे हा अंशुमन बोलतो की आता बघा कशी मजा येते मॅडम, एकीकडे आनंदी ही मेंटल हॉस्पिटलमध्ये भरती होणार, दुसरीकडे सार्थक हा फासावर लटकणार, मला त्यांची मजा बघायला खूप मजा येणार, असे पण हा अंशुमन या रेश्माला बोलतो. इकडे घरामध्ये सर्वजण टेबलवरती बसलेले असतात. तेव्हा ही वृंदा सुधाला बोलते की सुधा, आता आपल्याला त्या मुलीला त्या मेंटल हॉस्पिटलला भरती करावंच लागेल, आज केदारचा जीव वाचला नाही तर काय होऊन बसलं असतं, असे ही वृंदा या सुधाला बोलते. त्यावर अरविंद उठतात आणि खूप भडकतात आणि बोलतात की नाही नाही, मला हा निर्णय मान्य नाही आहे. त्यावर आता वृंदा ही बोलते की सुधा तू समजव ना प्लीज, काहीतरी कर ना. त्यानंतर इकडे असं बघायला मिळतं की आता मनोज हा घरामध्ये बसलेला असतो. तेव्हा मनोज हा या लीनाला आवाज देऊन बोलतो की किती गरम झाले, मला चहा तरी बनवून आण. तेव्हा मात्र ही लीना बोलते की अहो, घरामध्ये नळाला पाणी येत नाही आहे. तेवढ्यामध्ये मालतीसुद्धा घरात येते. मालती बोलते की बाहेरच्या नळालासुद्धा पाणी नाही आहे. तेवढ्यामध्ये अण्णा बोलतात की काय बोलते मालती तू हे? तर मनोज बोलतो की हो, त्या रेशमानेच हे सर्व केलं असेल. लाईट अगोदर कट केली, आता आता पाण्याचे कनेक्शनसुद्धा त्या तिनेच कट केले असावे, असे पण हा मनोज आपल्या आईवडिलांना बोलतो. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.